बाराशे रुपये किलो. हे डझन वरती आहेत एकशे ऐंशी रुपयाला. हे चारशे रुपये किलो आहेत आणि हे तीनशे साठ रुपये किलो आहेत.
ये तीन सौ साठ
शंभरला शंभर पीस. त्याच्यामध्ये पण
ये बारह सौ रुपया बारीक साइज रहता है. ये मीडियम साइज चौदह सौ आएगा, ये सोलह सौ.
अच्छा.
इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे शिवडी स्टेशन आहे आणि त्याच्या अगदी बाहेर आलात की हे बघा इथे समोरच अ, तुम्हाला मार्केट पाहायला मिळेल. ते अगदी इथे पण आतमध्ये पूर्ण मार्केट आहे, तर बघूया.
तर आता आपण बघत आहोत सगळी सुकी मच्छी आहे. आपण यांच्याकडनं प्राइजेस विचारून घेऊया. कसा आहे जवळा?
जवला दो सौ रुपये किलो है.
और ये वाला?
वही सेम है दोनों.
अच्छा, और ये करदी?
करदी वाला दो सौ बीस रुपये किलो आएगा. पैकेट है सौ सौ रुपये का, इसमें सौ पीस आता है, सौ पीस.
कितना पीस? शंभरला शंभर पीस. और ये ऐसे खुले में वो क्या किलो पे मिलता है?
खुले में आएगा चार सौ रुपये किलो.
अच्छा, म्हणजे हे पॅकेटवाले नगावरती आहेत आणि हे किलो मध्ये चारशे रुपये किलो. ही मांदेली आहे ना?
मान दीजिए एक सौ बीस रुपये किलो.
कैसा है वो? एकशे वीस. वो सोडे बोलते हैं ना उसको?
हाँ, सोडा.
कैसा है वो?
सोडा आएगा बारह सौ पंद्रह सौ.
आपण बघूया जवळून. कसे हे? तीन प्रकार आहेत का ह्याच्यामध्ये पण?
ये बारह सौ रुपया बारीक साइज रहता है. ये मीडियम साइज चौदह सौ आएगा, ये सोलह सौ.
अच्छा, ही बाराशे, ही बाराशे, चौदाशे आणि सोळाशे किलो.
ये बारह सौ.
त्यांच्याकडे सोडे पण आहेत, पण अं, त्यांच्या तीन व्हरायटी आहेत, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत. आणि आपण यांना विचारूया की टायमिंग काय आहे मार्केटचा.
दुकान चार बजे स्टार्ट हो जाता है. मार्केट रहता है सुबह चार बजे से साढ़े नौ बजे तक रहता है.
हाँ, रात को साढ़े नौ बजे तक और रोज रहता है?
रात को साढ़े नौ रोज रहता है, तीन सौ पैंसठ दिन का.
म्हणजे हे वर्षाचे बारा महिने <laughs> चालू आहे आणि सकाळी साडेचारला चालू होतं ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. म्हणजे खूप वेळ मार्केट आहे. अजून आपण ते काय वाम बोलतात ना, वाकटी, हा कैसा है वो?
वाकटी वाकटी वाकट बोल वाला आएगा तीन सौ रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. और ये अलग बोंबील, चटणीसाठी बोंबील वापरले जातात, अडीचशे रुपये किलो. म्हणजे ह्यांच्या स्टॉलवरती बोंबीलचे पण चार पाच प्रकार आहेत, अगदी नगापासून ते किलोपर्यंत. इथे समोरच आपण रेल्वे स्टेशन बघितलं, तिथून ज- सरळ चालत आलात की पहिलंच दुकान यांचं आहे, त्यांच्याकडे आपण विचारलं. अजूनही दुकान आहेत, आपण भाव बघूया की सगळ्यांकडे सेमच आहे की काय वेगळे वेगळे आहेत, फरक आहेत का. हे तीनशे वीस, अडीचशे आणि
ये वाला आएगा तीन, ये वाला तीन सौ में आएगा.
हे तीनशे. ह्याच्यामध्ये फरक असा आहे की क्वालिटी प्रमाणे आहेत आणि हा सगळ्यात चांगले आहे बघा, मोठे आहेत कर्दी आणि जास्त कचरा वगैरे पण नाही. हे त्याहून छोटे आहेत आणि हे त्याहून छोटे आहेत. आता जवळ्यामध्ये पण ते- तीन प्रकार आहेत. जवळ्या कसं?
चौड़ा वाला ढाई सौ रुपये आएगा.
हा थोडा लालसर आहे, अडीचशे रुपये किलो. आणि हा थोडा पांढरा, अच्छा, अडीचशे रुपये किलो.
ये भी यही रेट में आएगा अढ़ाई सौ. एक आएगा दूसरा खाड़ी का जेवला, वो महंगा आता है, साढ़े तीन सौ का किलो आता है.
दोन्ही.
अबे हा कसा?
साढ़े तीन सौ रुपये किलो आता है.
साडेतीनशे रुपये. म्हणजे एकदम स्वच्छ आहे जवळा, म्हणजे घाण नाही आणि छान आहे जवळा. हे घ्या.
काय आहे?
ही तेंडली सुकट आहे. अं, ही कशी किलो बोलला?
तीन सौ रुपये.
तीनशे रुपये किलो. आणि चवीला पण छान असते. ऍक्च्युली यांच्याकडे सर्व ना स्वच्छ आहे, असं कचरा नाही आहे. नाही तर मग ते कचऱ्यामध्ये पण किलो मध्ये जास्त कचराच येतो. बोंबीलचे पण प्राइस वेगळे आहेत का? क्या प्राइस है?
हाँ, ये वाला वही है, सौ का पैकेट आएगा. ये वाला चार सौ का किलो आएगा.
हा, ओके.
उधर रखा जो गावठी बोमिल आता है हरनाला का, वो वाला आएगा साढ़े चार सौ रुपये किलो.
अच्छा अच्छा.
ये वाला बोमिल क्या है, ये जमीन पे सुखाते हैं, वो वाला रस्सी पे डाल के सुखाते हैं.
ओ, म्हणजे ह्यांनी सांगितलं बोंबलामध्ये पण यांच्याकडे व्हरायटी पण आहेत आणि सुकवायचे पण प्रकार आहेत. हे असे जमिनीवर सुकवले जातात आणि जे आपण पारंपरिक पद्धतीने सु- सुकवले जातात ना ते आहे, ते साडेचारशे रुपये किलो. ते बोलतायत गावठी आहे, वसईचे आहेत असं सांगतायत.
आता आपण यांच्या दुकानावर बघितलं, पण इथे असं लाईनीमध्ये दुकानं आहेत, तुम्ही पाहू. हे बघा, ही इथे पण अशी दुकानं आहेत. तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या दुकानामध्ये वेगवेगळे भाव बघायला मिळतील. तर आपण यांना विचारून घेऊया, क्या प्राइस आहे? हा, ही बघा, ही साडेतीनशे रुपये किलोवर आहे. और ये ही तुम्हाला तीनशे रुपयामध्ये पाहायला मिळणार आहे. तसं त्यांच्याकडे वेगवेगळे प्राइस आहेत, वेगवेगळे. हे बघा, हे तीनशे वाले आहेत आणि हे अडीचशे वाला जवळा आहे. जवळ्यामध्ये फरक असा आहे की कुठले कुठले साफ असतात, क्वालिटी असतात आणि असे पॅकेट्समध्ये पण तुम्हाला मिळतील. तसंच तिथून आपण जर समोर गेलो त्या रोडला तर तिथे पण आतमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर तिथेही जाऊन बघूया आपण की काय काय रेट आहेत, काय काय दुकानं कशी आहेत, तिथे काय रेटमध्ये असतात. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की सकाळी जर तुम्ही आलात तर सकाळी पण खूप मोठा मार्केट असतो. इथे माल येतो, जेव्हा माल उतर अं, दरामध्ये घेऊ शकता. गोण्या वगैरे असं येतात. जर तुम्हाला विकायचं असेल, तुमचं कुठे काय असेल दुकान, तर तुम्ही इथे सकाळी आलात ना तर तुम्हाला इथे गोण्या वगैरे अशा किलोमध्ये मिळतील. आणि बघा, हे इथे मार्केट बघू शकता, इथे खूप मोठं मार्केट आहे. इथून असं दुकान चालू होतात.
आताच तुम्ही बघितलं की आम्ही समोरच्या लेनमध्ये आलो. आता इथे थोडी बऱ्यापैकी वेगळ्या प्रकारची पण मच्छी दिसते, जशी गावी मिळते कोकणामध्ये तसे खारे बांगडे वगैरे, खारी मांदेली वगैरे सुद्धा आहे. तर आपण त्याचे पण प्राइजेस विचारूया आणि जवळचे वगैरे पण प्राइस विचारून घेऊया काय आहेत. इसका क्या प्राइस है? एक किलो बोल रहे तीनशे. हे शिंगटा आहे ना? अच्छा, ही सुकवलेली सुरमई आहे, तीनशे रुपये किलो आहे. और ये अच्छा, हे पण तेच भाव आहे, तीनशे ते तीनशे वीस रुपये किलो. और ये जवला
वाला एक सौ अस्सी, एक सौ साठ आएगा.
एकशे ऐंशी ते एकशे साठ. पण छान आहे, बारीक आहे, स्वच्छ आहे एकदम. और ये वाला?
वो दो सौ साठ है, अढ़ाई सौ आ जाएगा वो.
अच्छा, म्हणजे दोनशे साठ बोलले, अडीचशे पर्यंत देतील. और ये तेंडली वाला?
भिंडी तीन सौ बीस है, तीन सौ आएगा.
अच्छा, तीनशे रुपये किलो. पण मोठी आहे ना, बघू शकता. वो सोडे है ना, अलग है कुछ?
सोड़े. अलग नहीं है, गावठी सोड़ा है.
मतलब ऐसा. अच्छा, कैसा ये किलो?
ये हजार रुपये.
अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी मोठे आहेत, गावठी, हजार रुपये किलो. दुकान का टायमिंग क्या है?
तीन बजे से दस बजे तक रात.
अच्छा, म्हणजे मध्यरात्री तीन वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत यांचं पण शॉप चालू आहे. तसंच अजून पण आहे मच्छी. खारे बांगडे आहेत, खारे बांगडे आहेत, त्याची प्राइस विचारूया. बांगडा कैसे
बांगड़ा डेढ़ सौ रुपये.
डझन?
हाँ, दर्जन बारह डेढ़ सौ.
अच्छा, हे डझन वर आहेत, दीडशे रुपये डझन. तसंच मांदेली पण आहे, मांदेली आहे सुकवलेली. और मांदेली?
अंजीर डेढ़ सौ रुपये.
मांदेली दीडशे रुपये किलो. और ये ये क्या है?
वो मक्का है, दो सौ रुपये किलो.
अच्छा, हे मोदक आहेत, मोदक सुकवलेले, दोनशे रुपये किलो. क्लीन आहेत, खूप स्वच्छ आहे बऱ्यापैकी. तसंच आपण जवळ्याचे पण प्राइजेस बघूया, वेगळे वेगळे आहेत. आणि यांच्याकडे बोंबील पण बऱ्यापैकी स्टॉकमध्ये आहेत. और ये दोनों का भी बताओ, ये कसा है?
ये डेढ़ सौ है, एक सौ साठ है.
और ये? अच्छा, हा दीडशे, हा एकशे साठ रुपये किलो. आणि बोंबील कसं आहे?
वो भी साढ़े तीन सौ है किलो.
अं, किलो. हा साडेतीनशे, थोडा छोटा है साइज ने. और ये जो बड़े वाले है वो?
वाला तीन सौ साठ है.
तीन सौ साठ किलो. अच्छा, म्हणजे ह्यांच्याकडे बोंबील किलोवरती आहेत आणि यांच्याकडे कर्दी आणि जवळामध्ये पण बऱ्यापैकी व्हरायटीज आहेत. आणि यांच्या दुकानाचं नाव आहे खले dry fish. तर जर तुम्ही इकडे आलात तर या शॉपला व्हिजिट करा, कारण की यांच्याकडे बऱ्यापैकी मच्छी आणि होलसेल भावानेच आहे. तुम्ही बघितलंच, ह्या लेनला जर बघाल पूर्णपणे तर सगळीकडे होलसेलमध्येच मच्छी मिळते आहे आणि सुक्या मच्छीसाठी हे शिवडीतलं प्रसिद्ध आहे असं मार्केट. तर आपण बऱ्यापैकी प्राइस विचारलेत, अजूनही एक दोन दुकानांमध्ये प्राइसेस विचारून घेऊया की काय फरक पडतोय का, क्वालिटी वेगळी आहे का. तर चला कंटिन्यू करूया.
बऱ्याच दुकानांवरती जवळा, कर्दी, बोंबील वगैरे बऱ्यापैकी सेम बघायला मिळालं. इथे जरा पुढे आल्यावरती मला ना इथे सुकवलेली ढोंबी वगैरे मिळते आणि सोडे आहेत जे चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि पॅकिंग केलेले आहेत. तर आपण त्यांना विचारूया ही ढोमी कशी किलो?
बोलो. ये दोन से बीस रुपये किलो है ढोमी.
दोनशे वीस रुपये किलो.
ये नमक वाला, नीट वाला है.
अच्छा, चांगल्या क्वालिटीचे. और ये मांदेली?
मांदेली एक सौ बीस रुपये किलो है.
मांदेली पण बघा एकशे वीस रुपये किलो.
वो वाकड़े बोमिल है बारह तेरह, वो दो सौ चालीस रुपये किलो है.
हाँ, ये ये किसके लिए इस्तेमाल, मतलब ऐसे अलग है ना कुछ?
ये इसका बोमिल का चटनी बनता है,
अच्छा, कैसे किलो बोला आपने?
दो सौ चालीस रुपया.
दोनशे चाळीस रुपये किलो है. और ये?
ये माछली सुकट है,
हाँ, ये कैसा है?
ये ढाई सौ रुपये किलो है.
अडीचशे रुपये किलो. चांगले आहेत, मोठे. हेच ते अं, तेंडली सुकट बोलली ना मी.
माछली होती है, टेंगली सुकट इसका तेल है,
हा, मराठी लोक ज्यादा तेंडली सुकट, आपण आपल्यामध्ये तेंडली सुकट बोललं जातं. क्या कैसे किलो बोला आपने ये?
ये ढाई सौ रुपये किलो है.
अडीचशे रुपये किलो बोलले ते. वो पैकेट वाला कैसे है जो सोडा है ना? हाँ,
बता लाइए.
एक जरा बताएंगे क्या? जरा चांगल्या क्वालिटीचे आहेत, मोठे आहेत बऱ्यापैकी.
ये टाइगर सोडे मोटी वाली, ये तीन सौ पाकिट है आधा किलो से.
अच्छा, टायगर सोडे कसे? अच्छा, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे तीनशे रुपयाला, पण हे टायगर सोडे बोलतायत.
एक है नीट वाला है, वो सब विदाउट नीट वाला है, वो क्रोंच का है, वो सब ग्यारह से बारह से जैसा क्वालिटी वैसे भाव.
हाँ, वो कैसे है किलो? अच्छा, और ये किलो में नहीं आता क्या?
ये किलो मतलब आता है, ये हम लोग पैकेट बनाते हैं.
अच्छा, म्हणजे हे पॅकिंग मध्ये केलेले आहेत बऱ्यापैकी.
तीन से साठ लाए,
चांगली क्वालिटी आहे.
ये तीन से अस्सी है,
दोनशे साठ आणि हे तीनशे साठ, ते तीनशे ऐंशी
ये तीन से साठ, ये तीन से अस्सी है.
किलो बोलताय ना तुम्ही?
हाँ सब किलो, सब इधर किलो का हिसाब है.
हो, तेच फरक दाख फरक कळावा म्हणून मी हातात घेऊन दाखवते. हे बघा, हे मोठे आहेत त्याच्यापेक्षा.
देखा जो चकली वाली होती है ना ये कम, इसमें ज़्यादा बारीक मिक्स आते और ये एक सर्च
हा, अच्छा, हा, मग ह्याचे कसे बोललात तुम्ही?
ये चार सौ रुपया है, ये तीन से साठ
हे चारशे रुपये किलो आहेत आणि हे तीनशे साठ रुपये किलो आहेत. फरक बघा,
रुपये. और मोटी पाहिजे तो सहाशे रुपया है.
ह्याच्यापेक्षाही मोठी साईज आहे ह्यांच्याकडे.
ये मीडियम होती है, छोटी होती है, मोटी पाहिजे तो सहाशे.
अच्छा, म्हणजे ही छोटी, मीडियम आणि अजून एक मोठी आहे. मोठी पण दाखवते मी.
बता दो मोटी बता, ये मोटी वाली है,
हम्म, हो, छान आहे, बऱ्यापैकी मोठे आहेत.
सहाशे रुपये किलो है.
हो, हे बघू शकता तुम्ही, सहाशे रुपये किलो होलसेल.
हे सगळे होलसेल भाव है.
जास्त घेतला की कमी होतो प्राइस की?
हाँ कम ज़्यादा होते हैं, एकच भाव नहीं है.
अच्छा, म्हणजे तुम्ही जर अजून जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं तर हे भाव कमी करतात. असं काही नाही की फि- हा रेट सांगितला तो फिक्स आहे. तुम्ही जर बार्गेनिंग केलं तर ते कमी करू शकतात. अजून हे बांगडे आहेत, कसे?
ये एकशे ऐंशीला दर्जन बारा.
अच्छा, हे डझन वरती आहेत एकशे ऐंशी रुपयाला.
काय पाहिजे?
कसं बोललात तुम्ही हे?
ये दोनशे वीस खारीचा जवला है, गावठी वाली. ये गावठी बोमिल है, छोटी वाली नीली बोमिल है.
ओके, कसं हे?
ये तीन से साठ रुपए किलो है. ये समुद्राचा कोली में ये एक से साठ रुपया है.
फरक असतो का दोन्हीमध्ये?
हाँ, ये गावठी कोली में, ये खाड़ी का जवला है,
गावठी आणि हा खाडी, ये खाड़ी वाला है और ये समुद्र और ये वाला
समुद्राचा है. ये पण भी खाडीचा है. ये काय नवीन है, ये चार पाच दिवस का पहले का है.
ओके, प्राइस
एक से साठ रुपया किलो है.
सेम प्राइस.
ये दोन से बीस है, ये नवीन वाला है, ये जूनी वाली है.
आणि तो जवळ
ये दोन सौ रुपया किलो है.
तो काय वेगळा आहे का त्याच्यामध्ये? कुछ अलग है क्या उसमें?
हाँ, अलग है, वो भी मतलब सेम है.
वेगवेगळे आहे. और ये कर्दी कैसे?
कर दिए दो सौ अस्सी है, ये तीन सौ है. ये बॉक्सी वाली पाहिजे तो, तो तीन सौ बीस रुपया है. ये वाली बीस. ये काय नवीन है, बॉक्सी वाली है.
नवीन आहे ही. आणि ही
ये जूनी वाली है. ये विदाउट बर्फ वाला है.
ये कैसे
ये ये विदाउट बर्फ वाला है, ये बर्फ वाला है.
कैसा इसका प्राइस है?
ये दोन सौ साठ रुपया है. ये माछली सुकट है, तीन सौ है, दोन सौ अस्सी है. ये मतलब तीन क्वालिटी का है. ये बड़ा है, वो मीडियम, वो छोटा है.
हा, ह्यांच्याकडे ह्याच्यामध्ये पण तीन क्वालिटी आहे. छोटे पण इकडे आहेत. छोटा वाला कैसा?
दो सौ साठ रुपया है, दो सौ साठ है, ढाई सौ है, ऐसा बेचता है.
छोटा वाला दोनशे साठ अडीचशे मध्ये छोटी साईज किलो मध्ये येऊन जाईल. तीन क्वालिटी आहे त्यांच्याकडे. तर आपण आता ज्यांना प्राइस विचारलं ते आहेत कलीम भाई. तर त्यांनी आम्हाला अशी माहिती सांगितली की जर तुम्ही इथे जास्त किलोमध्ये जर घेणार असाल मच्छी तर हे तुम्हाला घरपोच सुद्धा पोहोचवतात. म्हणजे अगदी होलसेलवाल्यांचं जे बोलतो ना आपण, जर तुम्ही जाऊन कुठे अजूनही ठिकाणी विकणार असाल ही मच्छी तर तुम्ही यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून घरपोच मच्छी मिळवू शकता. तसंच यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सुरमई, पापलेट, वाम, सुरमईचे पीसेस असं सगळ्या प्रकारचे सुकी मच्छी सुद्धा मिळते. ते सुद्धा तुम्ही जर होलसेलमध्ये घेत असाल तर ते तुम्हाला घरपोच देतील. आणि जर तुम्हाला कमी प्रमाणात घ्यायचे असतील तर यांच्या शॉपवरती तर ते अवेलेबल आहे. आता सध्या आम्ही व्हिडिओ करताना ते नाही लावलंय तुम्हाला, त्यामुळे आम्ही दाखवू नाही शकलो. जे अवेलेबल होतं ते दाखवलं. छान आहे.
ये विदाउट नेट वाले ये बारह सौ रुपये.
कसे आहे ते गावठी सोडे? हे बघा तुम्ही जवळून, बाराशे रुपये किलो. हा, गावठी सोडे. तर आता आपण ना थोडं या मार्केट बद्दल त्यांच्याकडून माहिती घेऊया, कारण की सगळ्यांनाच काय टायमिंग वगैरे माहिती नाही आहे. तर ये कितने बजे चालू होता है सुबह?
सुबह पाँच बजे ओपन हो जाता है.
अच्छा
सब टोटल दुकान छह बजे खुलती है.
अच्छा, और आपने बोला ना साढ़े चार बजे.
आप हम लोग रोड पे बैठते हैं.
अच्छा
रोड पे हम लोग की दुकान ही वाले रहते हैं, बाहर की पब्लिक नहीं आती. हम लोग रोड पे बैठते हैं. उसके बाद सुबह मतलब नौ बजे तक का रोड पे धंधा रहता है, पूरा भरा रहता, पूरा एक कोने से लेके स्टार्टिंग तक.
अच्छा, ऐसे रहता है. ये पूरा भरा हुआ रहता है, लेकिन सुबह सिर्फ होलसेल लेना पड़ेगा ना?
सुबह भी होलसेल, ये टाइम पे भी होलसेल. इधर भी दो किलो, चार किलो, पाँच किलो लेना पड़ता है, इधर भी दो चार किलो.
अच्छा अच्छा, मतलब अ, सुबह
आपको हर क्वालिटी का चीज मिलेगा, जो बोलो नमक वाला, खारा वाला बोलो, विदाउट खारा वाला, ए टू जेड सामान मिलेगा,
अ, म्हणजे यांच्याकडे सुकी मच्छी अ, म- मीठवाली पण आहे आणि विदाऊट मीठवाली सुद्धा आहे. असं नाही की सगळ्या मीठवाल्याच आहेत असं नाहीये.
ए टू जेड सामान मिलेगा.
आणि यांनी सांगितलं ते जास्त हे की सकाळी तुम्ही जर साडेचार ते नऊ मध्ये आलात ना तर हा तर तिथे ते रोडवरती असतात आणि सर्व लाईन भरलेली असते, म्हणजे तुम्हाला जास्त प्रमाणात मच्छी मिळू शकते.
हाँ, इसके बाद दुकान लगता है.
आणि नऊच्या नंतर ह्यांनी शॉप चालू होतात त्यांचे.
तर हे होतं शिवडीचं सुका मच्छीचं मार्केट. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल आणि असेच जर नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.